नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. भारताचा एक नंबरचा पैलवान, महाराष्ट्र केसरी पैलवान, एक तुफानी पैलवान, व्हायरल पैलवान म्हणून ओळखला जाणारे पैलवान पैलवान सिकंदर शेख आणि नायरा शेख यांच्यामध्ये एक दीड महिन्यापूर्वी लग्न झाला आणि खानदेश भागामध्ये सिकंदरचे फॅन पैलवानाने लग्नाला सुरुवात केली. मित्रांनो, दोन हजार पंचवीस हा वर्ष पैलवानचा लग्नाचा वर्ष म्हणून ओळखला जाणार. मित्रांनो, खानदेश भागामध्ये पैलवानाने पण लग्नाला सुरुवात केलेली. मित्रांनो, बरेच पैलवानचे लग्न झाले. मित्रांनो, काहींचे अरेंज मॅरेज झाले, काहींचे लव्ह मॅरेज झाले, काही पैलवानचा मुली बघण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, काही पैलवानाला मुली भेटत नाही मित्रांनो, पण या वर्षी पैलवांनी लग्नाकडे जास्त जोर दिलेला आहे मित्रांनो, असं आपल्याला नाही वाटत का मित्रांनो? दोन हजार पंचवीसचा कुस्तीचा नवीन सीझन म्हणजे जो बी पैलवान तयारी करून कुस्ती मैदानमध्ये उतरेल तो पैलवान मालामाल आणि आपल्या नावाचा नक्की डंका वाजवणारे मित्रांनो, यात काही शंका नाही. येण्यावाल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले खानदेश कुस्ती मैदान व्हिडिओ बघण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.